सोलापूर लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समितीने निर्भय व निष्पक्ष पद्धतीने मुद्रित, इलेक्ट्रॉनिक माध्यमातून प्रसारित होणाऱ्या पेड न्यूज, जाहिरातीसह सोशल मीडियाच्या वापरावरही अतिशय जबाबदारी व काळजीपूर्वक लक्ष ठेवावे, अशा सूचना सोलापूर लोकसभेचे जनरल निरीक्षक मिथिलेश मिश्र यांनी केले. सोलापूर लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण कक्षाला भेट दिल्याप्रसंगी जनरल निरीक्षक मिथिलेश मिश्र बोलत होते. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी तथा समितीचे सदस्य सचिव सुनील सोनटक्के, संपर्क अधिकारी तथा बांधकाम विभाग 2चे कार्यकारी अभियंता हेमंत चौगुले, समिती सदस्य श्रीराम राऊत, रफिक शेख, सचिन सोनवणे, गणेश बिराजदार आदी उपस्थित होते. सोलापूर लोकसभा निवडणूक काळात जिल्हा माध्यम प्रमाणीकरण व माध्यम संनियंत्रण समितीचे कामकाज अतिशय महत्त्वाचे आहे. सर्व समाज माध्यमांद्वारे उमेदवार त्यांच्या होणाऱ्या प्रचारावरही या समितीने काळजीपूर्वक लक्ष ठेवणे गरजेचे आहे. शिवाय टीव्ही, रेडिओ तसेच वृत्तपत्रात येणाऱ्या संशयित पेड न्यूज, जाहिरात शोधून संबंधित उमेदवाराच्या निवडणूक खर्चात तो खर्च समाविष्ट नियमितपणे करण्यात यावा. भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे अत्यंत काटेकोरपणे समितीचे कामकाज करून समितीने दैनंदिन पेड न्यूजचा अहवाल खर्च समितीला सादर करावा, असे सांगितले. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हा माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीचे कामकाज, इलेक्ट्रॉनिक माध्यमातील जाहिरातीवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्थापित करण्यात आलेल्या टीव्ही युनिटचे कामकाज, सर्व नोंदी व रिपोर्ट कशा पद्धतीने दिला जातो याविषयी जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के यांनी तसेच सोशल मीडियावरील सविस्तर माहिती सदस्य डॉक्टर श्रीराम राऊत व सोशल मीडियाचे समन्वयक तंबाके यांनी दिली. यावेळी माध्यम कक्षातील राजेंद्र तारवाले, शरद नलावडे, दिलीप कोकाटे, संजय घोडके, V. S. Birajdar, L. R. Boman, K. A. Jamadar, A. V. Anshi, R. S. Shaikh आदी उपस्थित होते.